नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुम्हा सर्वांना महत्त्वपूर्ण अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच आपण बघितलं महाज्योतीचे ॲप्लिकेशन फॉर्म नुकतेच सुरू झालेले आहेत. त्याचा संवर्ग कोणता असेल, त्या संदर्भात कोणत्या पद्धतीचे डॉक्युमेंट्स तुमच्यासाठी आवश्यक आहे, संपूर्ण डिटेल संदर्भात मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला जी काही अर्ज प्रक्रिया सुरुवात करायची आहे, ज्यामध्ये अर्ज कसा करावा आणि त्याच्यानंतर जे काही अटी आणि शर्ती आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला इथून पुढच्या संपूर्ण प्रोसेस असतील, संपूर्ण कारवाई असेल, या संदर्भातील इत्थंभूत अपडेट आणि माहिती तुम्हाला मिळेल. त्यामुळे चॅनल तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ठरणार आहे. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलं आत्ताच्या माहितीप्रमाणे आलेलं नोटिफिकेशन आहे, ज्यामध्ये आपल्याला नमूद केलेलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला पुढे या फॉर्म संदर्भात पुढे प्रक्रिया राबवायची आहे. IBPS PO, banking, LIC, railway, AAO असेल, याची सगळ्या योजनेविषयी आपण पाहिलं. ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने असणारी ही प्रक्रिया आणि ज्यामध्ये लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 6 महिन्याचं ऑनलाईन प्रशिक्षण आणि प्रशिक्षण संस्थांमार्फत टॅबलेट आणि डाटा देण्यात येईल. म्हणजे या संदर्भात मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ आणि अगदी त्याच पद्धतीने कर्मचारी निवड आयोग SSC CGL संदर्भातही अगदी त्याच पद्धतीने आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे, ज्यामध्ये 6 महिन्याचं ऑनलाईन प्रशिक्षण आणि प्रशिक्षण संस्थांमार्फत टॅबलेट आणि डाटा देण्यात येईल. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक खूप मोठी न्यूज आहे, खूप मोठी एक आनंदाची बातमी देखील आहे, ज्यातून आपल्याला फ्री डाटा मिळेल आणि टॅबलेट ज्या संस्थांमार्फत मिळेल, जो तुम्हाला ऑनलाईन सेशन अटेंड करण्यासाठी, लेक्चर अटेंड करण्यासाठी तुम्हाला खूप उपयुक्त असा ठरणार आहे. ज्यामध्ये Infinity Spardha Pariksha Academy सतत तुमच्या सोबत असणार आहे, अगदी सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत. ज्यामध्ये तुम्हाला आत्ता जो नोटिफिकेशन आले, अर्ज प्रक्रिया सगळ्या डिटेलमध्ये तुम्हाला त्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. वारंवार जिथं काही अडीअडचण येईल त्यामध्ये तुम्हाला कारवाई सांगितले का कशा पद्धतीने करायचे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला एक गुगल फॉर्म आहे, अगदी तो भरायचा आहे आणि पुढे त्या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण डिटेल्स अपडेट जे काही असतील तो वेळच्या वेळी पुरवण्याचं काम करेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता जी काही पुढचा अर्ज प्रक्रिया राबवायची आहे त्या संदर्भात माहिती बघतो. अगदी IBPS आणि SSC साठी अगदी सेम पद्धतीने. आता अर्ज प्रक्रिया सुरू करण्यासाठी तुमच्यासाठी वेबसाईट खूप महत्त्वाची आहे. वेबसाईट कोणती? www.mahajyoti.org.in या वेबसाईटवरती जाऊन हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो डाउनलोड करायचा आहे आणि त्याद्वारे तो ऑनलाईन फॉर्म सबमिट करायचा आहे. या संकेतस्थळावरती जाऊन नोटीस बोर्डमधील <clears throat> आता हे आहे IBPS PO banking, अगदी त्याच पद्धतीने SSCचं जो अर्ज प्रक्रिया आहे त्या पद्धतीने करायची आहे. एक नॉमिनल आपण IBPS नुसार बघतोय, यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यानंतर दुसरी कारवाई काय करायची आहे, अर्जासोबत तपशिलात नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करायचे. सगळ्यात महत्त्वाचा हा पॉइंट आहे. तुम्ही डॉक्युमेंटवरची माहिती सगळी अपलोड करणार आहे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये, विथ तुम्हाला जे फोटो अपलोड करायचे आहेत ते स्कॅन व्यवस्थित करायचे. फोटो अगदी क्लिअर असणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये ती माहिती स्पष्टपणे दिसली जाणं अपेक्षित आहे, तरच पुढे जाऊन तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि पुढच्या कारवाईसाठी तुम्ही पात्र असाल, बरोबर. पुढं विद्यार्थ्यांनी अर्जामधील दिलेली सर्व माहिती पूर्ण भरायची आहे, त्याशिवाय योजनेकरता नोंदणी अर्ज वैध मानले जाणार नाहीत. म्हणजे पूर्ण माहिती भरणं अपेक्षित आहे. यासाठी ज्या ज्या काही अडीअडचणी येतील, मी तुम्हाला वारंवार आपला नंबर असेल किंवा आपली जी काही गुगल फॉर्ममध्ये जी काही माहिती अपलोड करायची याशी संलग्न व्हा, जेणेकरून तुमचा अगदी योग्यरित्या फॉर्म अपलोड होईल आणि पुढे जी काही आपल्याला जी काही प्रक्रिया आहे त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स अपडेट्स तुम्हाला घेण्यास मदत होईल. पुढं ज्या काही अटी शर्ती आहेत त्या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 20/8/2025. या तारखेपर्यंत तुमची आवश्यक ते डॉक्युमेंट, बऱ्याच विद्यार्थ्यांना आता ज्यावेळेस हा नोटिफिकेशन मिळेल, काहींचे नॉन क्रिमिलियर बघतोय आपण, मागच्या वर्षीचे असतील, तुम्हाला त्या तारखेनुसार हवेत, तुम्हाला ही तारीख अवेलेबल आहे, यापर्यंत तुम्ही ती सगळे डॉक्युमेंट जे रेडी करू शकता, जेणेकरून तुम्हाला वेळेत फॉर्म सबमिट करता येईल. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्ज स्वीकारला जाणार नाही, म्हणजे ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज प्रक्रिया आहे. पुढे प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात असल्याने विद्यावेतन व आकस्मिक निधीऐवजी टॅबलेट डेटा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण संस्थामार्फत दिला जाईल. सर्वात महत्त्वाचा हा पॉइंट आहे, ज्यामध्ये तुम्हाला विद्यावेतन की बाकीच्या योजनांसाठी दिलं गेलेलं किंवा आकस्मिक निधी जो होता त्याऐवजी टॅबलेट आणि डेटा की जो ऑनलाईन लेक्चर अटेंड करण्यासाठी आवश्यक डेटा पुरवला जाईल. पुढं जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे याबाबत सर्व अधिकार ज्या व्यवस्थापकीय संचालक महाज्योतीचे आहेत त्यांच्याकडे अबाधित राहतील. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे.
पुढे कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेत तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावरती विद्यार्थ्यांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण, दिशाभूल करणारी असल्यास अथवा विद्यार्थ्यांनी यापूर्वी mahajyoti मार्फत राबवण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा अगोदर लाभ घेतला असेल आणि असं जर आढळलं तर महाराष्ट्र राज्य शासनाच्या त्या सारथी या संस्थेकडून योजनेचा लाभ घेतलेला असल्यास निवड किंवा इतर दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेतला असेल असं जर लक्षात आलं असेल तर त्याची निवड रद्द करण्यात येईल. म्हणजे आपण त्या अगोदरच सूचनांमध्ये त्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की तो विद्यार्थ्यांनी याच्या अगोदर महाज्योतीकडनं कुठल्याही एखाद्या योजनेचा लाभ घेतला असता कामा नये. जर तसं आढळल्यास, जरी निवड यादीमध्ये अशा विद्यार्थ्यांचं नाव आलं तरी सुद्धा पुढे ते आढळल्यास रद्द करण्यात येईल. अर्ज भरताना ज्या काही अडीअडचणी आहेत, ऑफिशियल जी काही महाज्योतीचं कॉल सेंटरवरचा संपर्क क्रमांक दिलेला आहे तो नमूद करायचा आहे आणि तुम्हाला ईमेल ID सुद्धा दिलेला आहे तो नमूद केलेला आहे. त्या गोष्टीमध्ये आपल्याला संपूर्ण त्या दिलेल्या वेबसाईट असेल ती सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. मित्रांनो, या सगळ्या अटी शर्ती तुम्हाला लक्षात आल्या असतील, डॉक्युमेंट संदर्भात असतील किंवा अर्ज प्रक्रियेसंदर्भातील असतील, नक्कीच तुम्ही त्या सगळं फॉलोअप करा. ज्या ज्या वेळेस काही अडीअडचणी येतील, Infinity Spardha Pariksha Academy तुमच्या सोबत असणार आहे आणि तुम्हाला योग्यरित्या अगदी ऑथेंटिकली तुम्हाला कशा पद्धतीने पुढच्या कारवाईस तुम्ही पात्र राहताल यासाठी तुमच्या सोबत असणार आहे. त्यामुळे चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त असा ठरणार आहे. पुढे आपल्याला माहिती आहे, आपण ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट होईल आपल्याला पुढे एक महत्त्वपूर्ण एक्झामला सामोरं जावं लागेल, ज्याला आपण सामायिक प्रवेश प्रक्रिया म्हणतोय. आणि याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी अगदी 1 रुपये फक्त नॉमिनल फी घेऊन आपण विद्यार्थ्यांना अगदी मोफतरित्या या बॅचचं आयोजन केलेलं आहे, जो तुम्ही आपल्या दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या आपल्या चॅनलच्या द्वारे तुम्ही ती ॲप डाउनलोड करू शकता आणि या बॅचचा तुम्ही लाभ घेऊ शकता, ज्यामध्ये बार्टी असू द्यात, आरटी असू द्यात, mahajyoti असू द्यात, ही सामायिक प्रवेश परीक्षा असणार आहे, ज्याची आपल्याला संपूर्ण तयारी करून घेतली जाईल, मार्गदर्शन केलं जाईल. परीक्षेच्या तयारीसाठी ज्या ज्या काय आवश्यक गोष्टी आहेत त्याची पूर्तता केली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये तुम्ही त्या पात्रता यादीमध्ये येताल आणि पुढे जाऊन त्या योजनेचा लाभ घेताल. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण आणि एक उपयुक्त अशी माहिती आहे. जे विद्यार्थी या प्रक्रियेला पात्र आहेत त्यांनी आता या कारवाईला आता रेडी राहायचं आहे. ज्या ज्या आवश्यक गोष्टी त्या संदर्भात संपूर्ण व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल्स मी दिलेल्या आहेत, कॉन्टॅक्ट नंबरही दिलेला आहे, जिथं कुठं अडचण येईल तिथं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ज्या काही स्कॉलरशिपच्या माहितीसाठी किंवा शंका निरसनासाठी आपल्याला अगोदर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो गुगल फॉर्म भरायचा आहे. गुगल फॉर्म भरल्यानंतर तुम्ही आपल्या इन्फिनिटी अकॅडमी सोबत कॉन्टॅक्टमध्ये असणार आहेत, जेणेकरून अपडेट देता येईल वेळच्या वेळी किंवा इथून पुढच्या कारवाई संदर्भात किंवा प्रक्रियेसंदर्भात तुम्हाला अलर्ट करता येईल. पुढं जी काही आपला कॉन्टॅक्ट नंबर हे सुद्धा तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. दोन कॉन्टॅक्ट नंबर याद्वारे तुम्ही तुमच्या शंका असतील स्कॉलरशिप संदर्भात किंवा इतर माहितीसाठी तुम्हाला हा आवश्यक नंबर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक सुवर्ण संधी तुमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. याच्याशी संलग्न असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या संपूर्ण प्रक्रियेचा या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी थ्रू लाभ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे या प्रक्रियेद्वारे या योजना लाभ होईल आणि पुढच्या वेळेस म्हणजे साहजिकच ज्याच्यासाठी तुम्ही हे या योजनेचा लाभ घेताय पुढे जाऊन त्या शासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट वारंवार या चॅनलवरती दिल्या जातील, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि इन्फिनिटी अकॅडमी सोबत संलग्न राहायला विसरायचं नाही, कारण तुम्हाला इथून पुढे खूप महत्त्वपूर्ण असा चॅनल ठरणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब जरूर करायचा आहे. मी सागर जगताप सर महत्त्वपूर्ण अशाच अपडेट घेऊन येईल. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.